हा टेम्पररी आहे सगळा, हा येणार आणि जाणार.
ओके.
मी तो नाही, मी होता, आता नाही, आता मी वेगळा आहे.
गुरुजी, माझा फक्त एक प्रश्न शेवटचा असा आहे की ओम हा जो अक्षर आहे, ज्याला आपण म्हणतो मूल बीजमंत्र आहे, तर तो ओम कसा म्हणायचा हे आम्हाला एक प्रात्यक्षिक दाखवलं तर म्हणजे लोकांना कळेल की ॲटलिस्ट तेवढी तरी सुरुवात होईल असं आम्हाला वाटतंय.
तुम्ही जेव्हा ओम बोलले ना, तर पोटावर हात ठेवा. तुम्हाला व्हायब्रेशन आता इथे तुम्हाला फिलिंग नाही येणार, इथे फिलिंग नाही येणार. तर अ बोलले तर इथे फिलिंग आहे. तुम्ही स्वतः चेक करा की तुम्ही ते नाभीमधना तुम्हाला असं वरती जायचं आहे आणि इकडे येऊन नंतर ते शांत एकदम डिझॉल्व्ह व्हायचं आहे. नंतर एक सेकंड दोन सेकंड एकदम शांत बघा की सर्व काय गेला, नंतर परत आणा. कारण हाच प्रोसेस आहे. परत जन्माला आलो, परत परत गेलो, परत जन्माला आलो, हे प्रोसेस बघायचं आहे. ते ओमचं Meditation आहे.